मी शाहिद करडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संदीप सावंत एक सामाजिकदृष्ट्या आता पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. नवीन विषय घेऊन ते समाजाचे विषय घेऊन आता पुढे येतात आणि त्यातल्या त्यात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विषय ते गेले काही दिवस हाताळत, त्याचा पाठपुरावा करत आहेत. त्याच्यातून काही गैरप्रकार झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि आज सोशल मीडियामध्ये सुद्धा आपण पाहतोय की RDC बँकेच्या संचालकांवरती सुद्धा त्यांनी एक दिशानिर्देश केलेला आहे की कशा पद्धतीने तिथे गैरव्यवहार होतो, नेमकी वस्तुस्थिती काय आहे, कुठल्या आधारावरती संदीप सावंत अशा पद्धतीचे आरोप करत आहेत, याची आपण माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर आता संदीप सावंत आहेत. सावंत साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
गेले काही दिवसामध्ये वर्तमानपत्र असू द्या, सोशल मीडिया असू द्या, वृत्तवाहिन्यांमधून असू द्या, आपण RDC bank हा विषय हाताळत आहात. तर लोकांना नेमकं प्रश्न पडला की संदीप सावंत या RDC बँकेच्या मागं का लागले, नेमकं काय त्यांच्या हाताला लागले? तुम्ही RDC बँकेच्या नोकर भरती संदर्भात विषय हाताळला, कर्ज वाटपाबद्दल हाताळलात आणि एक सातबारा सुद्धा आता सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. काय नेमका प्रकार आहे?
कसं आहे, सर्वांना नमस्कार, तुम्हालाही नमस्कार. कसं तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत आणि ते स्थानिक तरुण इथं असले पाहिजे, तितके प्रामाणिक माझी एक अपेक्षा आहे. खरं तर आज एक महिना होऊन गेला. एक महिन्याच्या त्यांनी सांगितलं होतं, त्यांचा अजून नेट आलं नाही की ते घरडा कॉलेज बंद झालं आहे, याचीच काय आम्हाला काय कल्पना नाही. आज तासभरात 2 तासामध्ये नेट येतं, त्या तरुणांची चेष्टा चालली. आज रायगडमध्ये 500 रुपये घेतात, हे लोकांनी 1000 रुपये, म्हणजे तरुणांना चेष्टा नाही, फसवतात हे लोक. फसवणूक, हे जिल्हा बँक पूर्ण फसवणूक करते असं माझा स्पष्ट आरोप आहे. परंतु मी आजपर्यंत त्यांच्यावरती लेखी तक्रार देत नाही, ते घाबरतो यासाठी. जे 189 लोकांना नोकरी भेटणार आहे, म्हणजे माझ्या भाषेत 200 लोकांना नोकरी भेटणार आहे, कारण अजून ते ॲडव्हान्स घेऊन ठेवतात काय लोकांना पुढं हे करण्यासाठी. म्हणजे या 200 लोकांच्या कुटुंबामध्ये माझ्या तक्रारीमुळे, जशी रायगडला कोणीतरी तक्रार केली ताबडतोब त्याचा स्टे आला, तसं मी मुद्दाम करत नाही की यांना या ठिकाणी नोकरी लागल्या पाहिजेत. माझी या बँकेच्या अध्यक्षाला आणि अध्यक्षांना आणि संचालकांना, पूर्ण सर्व संचालकांना माझी विनंती आहे की हे जे काय ॲड निघाले ते तुम्ही सरसकट ॲड दाखवता, शासनाचा तुम्ही निधी घेताय, शासनाचं तुम्ही अनुदान घेताय, मग त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये जे ॲड निघाले त्याच्यामध्ये OBC नाही, त्याच्यामध्ये SC नाही, त्याच्यामध्ये NT नाही, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक नाही, त्याच्यामध्ये अपंग नाही, कोणीच नाही. म्हणजे तुमचं काय देणं मागणं जे काय होईल त्याच्यानंतर तेच भरायचं फक्त. कारण आता महावितरणीला महावितरण कंपनी आत्ताची, आता अधिनियम निघाला आहे 26 फेब्रुवारी 2024, महावितरणीमध्ये सुद्धा आज सगळं आरक्षणामध्ये भरलं जातं आहे. मग ह्यांच्याकडे का नाही?
काय दडलं ह्याच्या पाठीमागं? आणि म्हणून मी तक्रार केल्यानंतर ते ताबडतोब स्टे येईल आणि त्या पापाला धनीकरी मी नको, माझा मराठा महासंघ नको, म्हणून मी त्यांना जागृत करतोय आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
परंतु आज साधारणतः हा तर नोकर भरतीचा विषय आहे नाही, तर तुम्ही हातात आहे तो पाठपुरावा कराल, लवकरच आपल्याला त्याचं नेमकं काय चित्र आहे ते स्पष्ट होईल. परंतु 917 कोटीचा एक आकडा सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. काय नेमके 917 कोटीचा व्यवहार आहे, काय तुम्हाला वाटतं?
आता मी पहिली जेव्हा स्टेटमेंट केली तर माझ्याकडचे संपूर्ण जे कागद आहेत त्या कागदावरचं माझ्याकडे पत्र आहे. म्हणजे मी असं नाही सांगत, मी जे काय करतो ते संपूर्ण कागदपत्रे करतोय, कागदपत्रे संपूर्ण घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी 2021 म्हणजे 2015 ते 2021पर्यंत 565 कोटी दिले होते. ते 4 कारखाने होते. आता त्याचे 6 कारखाने झाले, कोण विचारतच नाही ना कोकणातलं. 917 कोटी रुपये झाले आता. म्हणजे माझ्या जिल्ह्यात अशी परिस्थिती आहे की तरुणांना बेरोजगार आहेत, ते जर का कर्ज मागायला गेले, माझा शेतकरी कर्ज मागायला गेला तर त्याला भल्या भल्या याद्या द्यायच्या. बरं, याचा उद्देश काय? या म्हणजे बँकिंगचा उद्देश काय? तुमच्या रिझर्व्ह बँकेने काय दिलं? इंदिरा गांधींचं जे काय स्वप्न होतं हे कशासाठी? व्याजान पैसे कमवण्यासाठी ह्या बँका नाहीत. इथल्या तरुणांना रोजगार भेटणं, इथल्या शेतकऱ्यांना हाताला काम भेटणं, इथं उद्योग उभा राहणं, इथं पायाभूत सुविधा तयार करणं, हे काय करतात? इथले पैसे उचलतायत, कमिशनमध्ये खातायत आणि घाटावरती पंढरपूर, कोल्हापूर इथं नेऊन देतायत. काय करायचं माझ्या तरुणांनी? काय करायचं माझ्या इथं शेतकऱ्यांनी? काय दिवे लावतायत हे? 100-100 कोटी रुपये जर का या माझ्या जिल्ह्यातले घेऊन बाहेर नेणार असतील आणि त्याचं सुद्धा मला वाटत नाही त्याचं व्याज किंवा परतफेड काय होत असेल असं मला वाटत नाही. आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं आहे की यांनी जे देताना याच्यात महत्त्वाचं आहे एक हे रिझर्व्ह बँकेचे म्हणजे जिल्हा बँकेचं कार्यक्षेत्र बदलायचं असेल, कर्ज पुरवठा करायचा असेल तर RBIची परमिशन घ्यावी लागते, जे राज्य सहकारी विभागाची परमिशन घ्यावी लागते, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची परमिशन घ्यावी लागते. आणि उद्देश आर्थिक सर्व त्या जिल्ह्यातल्या गोरगरीब लोकांची आर्थिक परिस्थिती सुधरवणं, सहकारी संस्थाच्या ज्या असतात, सोसायटी असतात त्यांना सक्षम करणं हा उद्देश आहे. मग ह्या लोकांना जर का सावकारकी करायची असेल तर इथं थांबू नका, ते टाळं मारा त्या बँकेला. बाकीच्या बँकांना कशी कर्ज प्रकरणं भेटतायत? कित्येक बँका ह्या ठिकाणी आल्या, जिल्हा बँकेलाच का बाहेर जावं लागतंय? बाहेरच्या बँका इथं येऊन का करतायत? काय उत्तर आहे जिल्हा बँकेचं? त्यांना वाटत असेल हा व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा असं छोट्या ह्याच्या माध्यमातून करतोय, पण मला आपल्याला सगळ्यांना आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे, की आता तुमचे पापाचे घडे भरलेले आहेत. अर्थात एक सगळ्यात संचालक ह्याच्यात असतील असं नाही. माझ्या महिला तर 100% नसतील, महिला भगिनी, कारण माझ्याकडं त्यांचं हे पण आहेत, फोटो बघितले सगळ्यांचे, जे जे काय फोटो बघितल्यानंतर वाटतंय, हे सगळे फोटो बघितले की त्यांना वाईट वाटतं की यांचा मी सगळ्यांचा आदर्श करतो. परंतु जे काय ह्याच्यामध्ये खरोखर म्हणजे अध्यक्ष असतील, तुमचे उपाध्यक्ष असतील, तुमचा MD असेल, ह्या लोकांचंच ही कवच कुंडली आहे ती ह्यांचीच आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना पकडून माझी खऱ्या अर्थानं प्रशासनावरती, प्रशासन सहाय्य करतं कसं? हे सगळे संचालक नामधारी असतील, नामधारी त्यांना माहिती पण नसेल, मग त्यांच्यावरती बोलताना माझ्याही पोटामध्ये गोळा येतो. चांगले चांगले आमचे संजय शेठ असतील, तुमचे आमचे रत्नागिरीचे दुसरे सुद्धा आहेत. आमच्या या महिलांचं बघितल्यानंतर मला हे बोलताना संचालक म्हणून बोलताना पण मला वाईट वाटतं. पण त्यांनी खऱ्या अर्थानं माझ्या नाव म्हणजे मी जे काय बोलतोय ते चौकशीचं त्यांनी योग्य ठिकाणी चौकशी करण्याची ह्या संचालक बॉडीत पत्र दिलं पाहिजे. आमच्या ह्याच्यात कीर साहेब पण आहेत, तज्ज्ञ संचालक आहेत, बघितलं त्यांना, माझे हात जोडून ते काँग्रेसचे आहेत, दिलंय त्यांनी पत्र दिलं पाहिजे. या माझ्या ज्या काय मी जे काय बोलतोय याची चौकशी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे ना. चांगले चांगले जे लोक आहेत पण ते चांगले कधी होतील की त्यांनी आता स्वतःची असणारे संचालक पदाची लेटर पॅड चौकशी झाली पाहिजे आणि मी खोटा असेल तर माझ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि
नाही, पण आता तुम्ही एवढे दिवस आग ओकताय, एवढं तुम्ही अति परखडपणे बोलता आहात, तुमच्या हातामध्ये काही कागद आहे त्या कागदांच्या आधारे बोलता आहात. मधल्या कालावधीमध्ये संबंधित कुठल्या लोकांनी तुमचे संपर्क साधून तुम्हाला समजवण्याचा किंवा तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की नाही?
मला फार फार म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही, तुम्ही विचारही करू शकत नाही, एवढा टोकाचा दबाव चालू आहे, टोकाचा. म्हणजे माझं काय तुम्हाला नंतर सांगेन ते थोडा थोडा, म्हणजे आता ते सगळं सांगत नाही, पण मी फुटण्यातला माणूस नाही, आमिषाला बळी पडण्यातला माणूस नाही. कारण मला माहिती आहे जन्म आणि मृत्यू याच्या आतमधलं जे काय अंतर आहे ना त्याला जीवन म्हणतात. वंदनीय निकम साहेबांचा, निकम साहेब नव्हते, 2007चा पेपर माझ्या फाईलमध्ये भेटला. सगळ्यांना त्या कागदाच्या कडेच्या कागदाना घोणा लागला, वाळू नव्हे माझ्या जुन्या घरामध्ये. पण हे 3 पेपर मला बिना याचे भेटले. म्हणजे संदेश दिलाय निकम साहेबांनी, ह्यांना पाय उतार कर, हे जे खुर्चीवर बसलेत ना लबाड, ह्यांना पाय उतार कर.
याच्यामध्ये काय संदर्भ आहे जरा एकदा सांगा.
माझा संदर्भ संदेश, मला जो काय पाहिजे तो संदेश.
नाही, या पेपरमध्ये जे आलेलं
आणि या पेपरमध्ये जिल्हा बँकेच्या अध्यक्षांचं, जिल्हा बँकेचे अध्यक्ष गोविंदराव निकम साहेब होते, त्यांच्या भावानी कर्ज घेतलं होतं आणि म्हणून त्यांच्यावरती तक्रार झाली होती, त्यांचं संचालकपद गेलं होतं 2006 साली. आणि आता जिल्हा बँकेचे अध्यक्ष असतील, संचालक असतील, हे आकडे मोजवत नाही. आता एक काढलंय कृषीभूषण डॉक्टर तानाजी चोरगे शिक्षण संशोधन संस्था मांडके पालवण, कोणाची आहे ती? कोण आहे ते? 5 कोटीचा बोजा, किती गुंठ जागा आहे? 17 गुंठ, 19 गुंठ. अरे यांचं व्हॅल्युएशन करणारे आहेत कोण?
व्हॅल्युएशन करणारे आहेत कोण? हे सातबारे आहेत. अरे कर्ज किती घेतलं तो भाग वेगळा. पहिली गोष्ट त्याच्यावरती तुम्ही एवढा बोजा चढवताच कसा? बरं, हे त्याच्यापेक्षाही कर्ज घेतात कसे? नाही संचालकांना कर्ज घेतायत, नाही त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दुसरं असतील कोण त्यांचं घेता येत नाही, कारण त्याला मान्यताच नाही. हे बघा, रिझर्व्ह बँकेची परमिशन घ्यावी लागते. आणि म्हणून मी ह्या तरुणांची नोकरीसाठी थांबलोय. ताबडतोब ह्या सगळी प्रकरणात माझ्याकडे एक नव्हे अनेक प्रकरणाचे फाईल अक्का घेऊन बसलोय. अख्खे हे जे संपूर्ण आहे ना 47, 48, 50 कोटीचा आकडा माफी दिली नाही. हे एक माझ्याकडे पत्र पण आहे, माफी दिली, माफी. त्या माफीमध्ये किती आकडा टाकतायत ते सांगतो तुम्हाला, म्हणजे किरकोळ सांगतो आधी, नंतरचं सांगतो तुम्हाला, किरकोळ सांगतो. 48 कोटी काहीतरी आहे, एक मिनिट हां तुम्हाला सांगतो, 48 की 47 कोटी आहे. हां, एक मिनिट, 100 तुम्हाला सांगतो. म्हणजे 48 कोटीच्या पुढं त्यांची माफी आहे आता माझ्याकडं. आता 43 कोटी 68 लाख आता त्यांच्याकडनं त्यांनी माफी दिलेली आहे, माफी. पण हे का माझ्या एखादा बँकेमध्ये माझा एखादा माणूस गेला, दागिने ठेवले, पैसे काढले आणि चुकून तो डुप्लिकेट निघाला, चुकून, त्याला माहिती पण नसेल परमेश्वराला, त्याला ते काय करणार, 420च्या गुन्ह्यात आतमे टाकणार. मग आता ह्याने डुप्लिकेट कागद लावलेत. कॅश क्रेडिटमध्ये एक टाकलं होतं मी, 5 कोटीच्या वरती कॅश क्रेडिटला पैसे गायब, निर्लंगित. अरे गेले कुठं? माझ्या गोरगरिबाच्या कष्टाचे, रक्तामासाचे, दिवस रात्र माझा रत्नागिरीतला माणूस कष्ट करतोय, दिवस रात्र, त्या शेतकऱ्याचे घामाचे पैसे हरामात जाऊन देणार नाही मी भाऊसाहेब.
नाही, पण महापुरामध्ये इथल्या नागरिकांना तसा दिलासा पण दिला होता ना चिपळूण रत्नागिरी जिल्हा बँकेनं.
हो ना,
5% दिले कर्ज, मग ते पण चांगलं काम आहे त्यांचं.
हो ना, किती टक्के तुम्हाला सांगतो, 13 जणांना इथं चिपळूणमध्ये दिलं. किती? 13 जणांना. अख्ख्या चिपळूणमध्ये महापुरात चिखलात होतं. यांना म्हणजे तुम्हाला आता बोलू नये, माझ्या तोंडातनं चुकून वाईट शब्द जाऊ नये. 13 लोकांमध्ये 6 लोक यांचेच आहेत, यांचेच आहेत. अहो तुम्ही जर का मोठेपणा करता, पेपरला ॲड देता, माफी दाखवता, तर माझा चिपळूणची जनता काय करेल हो? कशी राहणार आधार? बर चिपळूण आमच्या कोकणातलं की तुम्हाला थकवणारं फसवणारं कोण आहे का? हे जे आहेत ना चले चपाटे, हे ह्यांचेच आहेत. आणि म्हणून ह्यांच्या पाठी लागणार, संचालक मंडळाला पण देणार, उपोषणं पण करणार. फक्त विनंती आहे माझ्या तरुण मंडळींना, हा भ्रष्टाचार जो काढलाय तर तरुणांनी सुद्धा प्रत्येकाने आपापल्या भागातल्या जिथं जिथं असेल तिथं माहितीचा अधिकार वापरा. इथं लबाड सहाय्यक निबंधक पण आहेत, माहिती देत नाहीत. हे तुमचे खाली कार्यकारी अभियंता त्यांच्या MD वगैरे आहेत, ते सुद्धा माहिती देत नाहीत. पण संघर्ष करण्याची तयारी ठेवा आणि माझा नंबर घ्या, तरुणांना नंबर देतो की ह्या बँकेचा भ्रष्टाचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून काढता. मी तर काढलाच आहे, पण उरला सुरला जिथं जिथं फसवणूक झाली असेल, माझ्याकडे कालच एक तक्रार आली, कालच एक की त्यांनी एक कर्ज काढलं होतं, एका संचालकानं स्वतःच्या नावावर त्या संस्थेच्या करून घेतलं जागा, म्हणजे ते सगळं माफीत दाखवलं, करून घेतली आणि आता दुसऱ्याला परत जागा विकली. तो काल आला होता गंभीर, साधा सुद्धा गंभीर नाही.
फार गंभीर आहे.
यांना एक तर जेलमध्ये जाणंच आहे, जेलमध्ये जाणार, पत्रकार परिषद घ्या, माझ्या विरोधात वकील करा, मला नोटीस पाठवा, हिंमत असेल तर. प्राण सोडेन प्राण, पण हा भ्रष्टाचार सहन करणार नाही. ज्यांनी ज्यांनी यांनी घेतलं असेल त्यांनी तात्काळ भरायला लावा, एवढी विनंती, एवढी विनंती, भरायला लावा, मग ते कोण पण असू देत.
संदीप सावंत यांची आक्रमक भूमिका आहे आणि ती आक्रमक का आहे तर त्यांच्या हातात कागद आहे, त्याच्यामध्ये आकडे आहेत आणि कशा पद्धतीने कर्ज वाटप झाले, कोणाला झाले, कोणाला माफी मिळाली आहे, नोकर भरतीमध्ये काय नेमकी गफलत आहे, या सगळ्या गोष्टी ते संदर्भासहित आपल्याला सांगत असल्यामुळे त्यांची ती आक्रमकता आपण समजू शकतो. परंतु यातून मार्ग निघाला पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती बँक ही इथली रक्तवाहिनी आहे. गावागावातल्या शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, तरुणांना रोजगार मिळावा यासाठी म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँक अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असते. आणि म्हणून जर का संदीप सावंत यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असेल तर त्याच्यावरती नेमकं सकारात्मक अशी काहीतरी भूमिका घेऊन त्याच्यावरती मार्ग निघाला पाहिजे.
बाहेर पाठवलेले तुमच्या भाषेत त्यांना पण सांगा पत्रकार म्हणून, हे जर का 917 कोटी तुम्ही पाठवलेत का तुम्ही पण विचारा, नसेल तर स्थानिक तिथल्या पोलीस स्टेशन असू देत, माझ्या विरोधात तक्रार दाखल करा, माझ्या विरोधात.
अतिशय स्पष्ट भूमिका आहे आणि नक्कीच त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर तसा व्यवहार झाला असेल तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय नेमकं याच्यावरती आपल्याला चित्र स्पष्ट होतं. तुर्तास आपले आभार मानतो. धन्यवाद.